बदलापूर येथे वास्तव्यात असलेली सौ बीना सिंग वय अठ्ठेचाळीस या सुमारे वीस वर्षापासून मनोरुग्ण आहेत. सिंग कुटुंबाने बीना सिंग यांना उपचारासाठी बनारस येथे नेले होते. तेथे उपचारात काही फरक न पडल्याने जौनपूर ते कल्याण असा दिनांक वीस फेब्रुवारी दोन हजार एकोणीस रोजी B S B L T T super express गाडीने प्रवास करून कल्याण रेल्वे स्टेशन फलाट क्रमांक सहावर उतरले असता बीना सिंग गर्दीत हरवून गेल्या. त्यांचा शोध घेण्याकरिता कल्याण रेल्वे स्टेशनवरील फुटेज पाहिल्यावर सी एस टीकडे गाडीत बसून जाण्याचे दिसले. त्यानंतर सी एस टीकडून जाऊन सुद्धा शोध घेतला, त्या काही सापडल्या नाहीत. त्यानंतर सदर कुटुंबाने हरवल्याची माहिती व फोटो फेसबुकवर टाकण्यात आले. दिनांक चोवीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी रात्री Sahaj सेवा फाउंडेशन खोपोली यांना खोपोली येथील राकेश उमटे व गौरव भोसले यांनी कळवले व टीम मदतीसाठी रवाना झाली. त्याचवेळी मोघलवाडी खोपोली येथील स्थानिक महिला सविता कदम, शारदा खंडागळे, शुभांगी देशमुख, अनिता पवार, सुवर्ण वाघमारे यांनी ती महिला फेसबुकवरील हरवलेली महिला असल्याचे ओळखले व दिलेल्या पोस्टवरील नंबरवर संपर्क साधून सदर महिलेचे ठिकाण सांगितले. याचवेळी Sahaj सेवाच्या संस्थेच्या मदतीने खोपोली पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक हेगाजे साहेब यांना कल्पना देऊन बीना सिंग यांना खोपोली पोलीस स्टेशन येथे आणण्यात आले. यावेळी मोघलवाडी येथील महिला व Sahaj सेवा फाउंडेशन सदस्य हजर होते. सदर महिलेच्या घरचे रात्री उशिरा अडीच वाजता खोपोली पोलीस स्टेशन येथे आले. ओळख पटल्यावर मोघलवाडी येथील महिला यांच्या उपस्थितीत बीना सिंग यांना घरच्यांच्या स्वाधीन करण्यात आले. Sahaj सेवा फाउंडेशनच्या माध्यमातून अध्यक्ष शेखर जांभळे, बंटी कांबळे, अफ्ताब सय्यद, सलमान शेख, प्रतीक कुतळ यांनी या शोध मोहिमेत मोलाची भूमिका बजावली आहे. Sahaj सेवा फाउंडेशन आता मनोरुग्णाच्या बाबतीत मोलाची भूमिका बजावत आहे. दिवस रात्र कुठल्याही वेळीही Sahaj मनोरुग्ण टीम मदतीस तयार असते. या अतुलनीय समाजसेवेबद्दल ईश्वर हे काम करण्यास अधिक बळकटी देवो.
बीस तारीख से मिसिंग थे कल्याण स्टेशन से। हम लोग काफ़ी दिन से ढूंढ रहे थे। आज चौबीस पच्चीस तारीख हो गया है। ये खपोली वाले पूरे ग्रुप ने इनको फाइंड आउट किया और बहुत आभार है इन फीमेल्स लोग का और आप लोग का, जो इन्होंने आप इनको खाना दिया, सब अच्छे से रखा है। Thank you. ऐसे लोग अभी भी दुनिया में है, सुन के अच्छा लगा हमको।
Khopoli police station बोलो, Khopoli police station.
Bureau report, Sahaj Samachar.